लोकसभेचे माजी अध्यक्ष यांचं निधन आज झालं समजलं अतिशय दुःख झालं घटना अतिशय दुःखदायक आहे सरानी मुंबई महानगरपालिकेपासून विधानसभा महानगरपालिकेतच महापौर झाले विधानसभा आमदार आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी एक प्रकारे एखाद्या व्यक्ती जो ध्यास घेतो एखाद्या विषयाचा तसं त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी ते काम करत होते आणि केला त्यांनी त्यानंतर ते दिल्लीला गेले लोकसभेचे अध्यक्षही झाले तिथेही त्यांनी अतिशय चांगलं काम केलं जसे सर, थे थे ते राजकारणात सक्रिय होते मोठमोठ्या पदावर कार्यरत होते कार्यकुशल सर आपल्या व्यवसायातही त्यांनी प्रभाव टाकला आणि आपला व्यवसायही वाढवला एका बाजूला उद्योजक आणि दुसऱ्या बाजूला विविध पदावर याची उत्तम सांगड त्यांनी आपल्या जीवनात घालून आमच्यासारख्या तेव्हा त्यांच्या सोबत आम्ही तरुण म्हणून वावरत असताना आम्हाला वेगळा आदर्श आणि शिकवण त्यांनी आम्हाला त्यांनी दिली मला माझं आणि त्यांचं अतिशय शक्य चांगलं होतं त्यांच्या मंत्रिमंडळात अगदी बहुतेक पद सुरुवातीला डेअरी ॲनिमल हजबंड्रीपासून मसूर असे अनेक खात खातं मला दिली गेली आणि वेगवेगळ्या वेळेला मार्गदर्शन ते करायचे सरांना असे एक आठवण मी सांगेन म्हणजे सरांना एखादी पुस्तकं का आवडली काय माझं नाव लिहू माझ्याकडे पाठव हे वाच एक ब्रिटन मधला उद्योजक आर्किटेक्ट होता आणि त्यांनी पहिली प्रॅक्टिस क्लाइंट त्यांनी ब्रिटन आपल्या लंडन मधील महापौर बंगल्याची डिझाईन करण्यावर जी स्पर्धा त्यात तो कसं त्यांनी काम मिळवलं कसं आणि नंतर तो ब्रिटनमधला एक नंबरचा श्रीमंत माणूस झाला हे पुस्तक त्यांनी मला नाव लिहून पाठवलं जो नारायणने वाच आणि अभिप्राय पाठवला अशा प्रकारचे माझे मार्गदर्शक आणि शिवसेनेच्या जन्मापासून माननीय बाळासाहेब ठाकरेंची साथ आणि तेव्हापासून नेते म्हणून त्यांनी केलेलं काम हा माझ्यासारखा शिवसैनिक की जो सुरुवातीपासून एकोणीसशे सासष्ट शिवसेनेत होता आणि जे अनुभवलं आहे एकच दुःख वाटतं ती शिवसेना आज नाही आज नाही आणि म्हणून मी आज सरांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्या शांती शांत एवढंच म्हणेन हिंदी मी आज मार्गदर्शक हिंदी मराठी करू नये काय ओ सर खेळाडू उत्तेचे होत जरी त्यांनी राजीनामा देऊन माझ्याकडे पद झालं कुठली नाराजी त्यांनी व्यक्त केली ना मीडियाकडे ना कुठेही आणि मला येऊनही भेटले मला शुभेच्छाही त्यांनी दिली त्यामुळे सरांनी त्यानंतर मला महाराष्ट्राच्या चार्ज देताना कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रसी मतभिन्नता त्यांनी